मित्रांनो, आम्ही चाललो आहे पोहायला आमच्या नदीवर. ये.
काय
ते पावसात पाण्यात पंचायत हाय.
ना.
मस्ती की बस्ती को तू ए हुल्लड़ का हैंडल दिला, टेंशन की आंटी को भी जनी की फैनी पिला, मच मच की मौसी को बोल चखने में काजू खिला, अरे टसल को मसल के तू फिसल पे दुनिया।
बघा,
एवढ्या वर्षांनी गावी आलो आणि नदीत उडी मारली. फुल वेगळीच मजा, फुल मजा.
फुल मस्त आहे ना? कॅश.
फुल मजा, मस्तच एकदम, खूप छान.
फर्स्ट क्लास माशांसोबत मी पण आंघोळ केली.
<laughs> तुम्हाला कसं वाटलं?
मजा आली ये.
खूप मजा आली, भारी वाटलं, एक नंबर.
छान वाटलं.
एन्जॉय.
एन्जॉय. मित्रांनो, आमचा चालला आहे इकडे जोडपत्त्याचा गेम.
टाक. संपले का पत्ते आता?
मीच जाणार आहे बाई.
पत्त्या टाक.
पूर्ण फॅमिली.
अरे
अरे, माझा टाकायचा होता. अरे यार,
नाही, पंजा आहे, हा पंजा आहे.
लागले लागले तर आम्ही सांगू.
आता तुमची तीर म्हणजे आता
पंजा. ए, लागले बघ. इथे पण मेंढी आलेली.
दोन बाप बेटांचे थोडे खेळणार आहेत.
यायला लागली ना.
काय सुप्रिया संपेल.
ट्रिपल आली, ट्रिपल.
नंबर आहे.
टाका टाका लवकर. हा.
अरे बाबा, दोन दोन आहे.
लागलं.
लागले.